पंढरीसी जावे रूप विठ्ठलाचे पहावे, दर्शन घेऊन तृप्त व्हावे या विचाराने भाविक भक्त पंढरपूरला येतात. या येणाऱ्या भाविकांसाठी सुलभ दर्शन मिळावं याकरता प्रशासनाने सतर्क पावलं उचललेली आहेत. पाहूयात.
माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, आमचे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, त्याचप्रमाणे आपले पोलीस अधीक्षक, या सर्वांनीच निर्णय घेतला की आता या व्ही आय पींना आपण जी आषाढी कालावधी संपेपर्यंत व्ही आय पी दर्शन बंद करत आहोत. आणि या निर्णय चांगला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की आता आठ पत्राशेड भरलेली असली तरी कालचा कालावधी पाहता आठ ते दहा तासामध्ये भाविकांचं सुलभ असं दर्शन झालेलं आहे.
तर आषाढी एकादशी निमित्त प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि भाविकांना सुलभ दर्शन घेता यावं यासाठी सतर्क पावलं प्रशासनाने उचललेली आहेत.